श्री गणेशाय नमहा. सारंगधर पाटील आणि बोर्डे पाटील या दोन्ही परिवारांतर्फे आपणास आग्रहाचे निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्यवती कांचिनी वैष्णवी श्री सूर्याजी रावजी पाटील सारंगधर यांची नात, श्री भाऊसाहेब विश्वनाथ पाटील जाधव यांची बाची सौभाग्यवती रुक्मणबाई व श्री ज्ञानेश्वर सूर्यभान पाटील सारंगधर यांची कन्या, राहणार गल्ले बोरगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. चिरंजीव स्वप्नील कैलासवासी श्रीपतराव बाजीराव पाटील बोर्डे यांचे नातू श्री नारायण रावसाहेब पाटील तुपे, राहणार बाबुळगाव यांचे भाचे कैलासवासी कुंताबाई व श्री ज्ञानेश्वर श्रीपतराव पाटील बोर्डे यांचे चिरंजीव, राहणार वैसपूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शुभविवाह सोहळा दिनांक 28/4/2024 रोजी, वार रविवार, सायंकाळी 6 वाजून 44 मिनिटांनी होणार आहे. तरी आपण सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्रांसह शुभविवाह सोहळ्यात उपस्थित राहून वधूवरास शुभ आशीर्वाद द्यावे ही आग्रहाची विनंती. हल्दी समारंभ शनिवार दिनांक 27/4/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता कुबेर लॉन्स, देवगाव रोड. विवाह स्थळ कुबेर लॉन्स, देवगाव रोड, गुल्ले बोरगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. निमंत्रक समस्त सारंगधर पाटील परिवार.